त्याची मंजुरी घेतली टेंडर काढले पंचवीस किलोमीटर शेण आता फट्टण तालुक्यामध्ये आलेला आहे आणि राहिलेल्या जवळपास पन्नास किलोमीटरचे टेंडर हे आता झालेले आहेत आणि लवकरच निरा देवकरचं पाणी येणाऱ्या दीड वर्षामध्ये फट्टण तालुक्यातून बाळशिरस तालुक्यापर्यंत जाईल याची मला खात्री आहे किती कोटी दिला आहे बारामतीला जाणारं पाणी ते तुमच्याकडे येणार बारामतीला जाणार पाणी होतं ते कॅनॉल नव्हते म्हणून जाणार होते त्याचा आता मूळ प्रश्नच त्याचा कॅनॉल झाल्यामुळे बारामतीला जे पाणी त्यांचं कॅनॉल नसल्यामुळे वापरतो ऑटोमॅटिक फलटण तालुक्याला मार्शल तालुक्याला आता नव्याने समावेश झाला तर सांगोला तालुक्याला मिळणार आतापर्यंत किती कोटीचे टेंडर काढणार आतापर्यंत जवळपास पावणे दोन हजार कोटी रुपयाची टेंडर झालं आजच्या बैठकीमध्ये काही विषय आजच्या बैठकीमध्ये पटकन तालुक्याचे माजी मंत्री बैठक घेतली आणि त्यांनी सांगितलं होतं की फलटण तालुक्याचं पाणी हे माळशिरस आणि सांगोला तालुक्याला याचा घाट घातलेला आहे आणि अशा प्रकारच्या चुकीच्या त्यांनी काल बैठक स्वतःच्या काही आणि आज फलटण तालुक्यामध्ये नव्याने निरादेवरचं पाणी डोंबलकोडी दिवशी पाणी वाढलेलं आहे आणि कुठलंही पाणी कुठल्याही तालुक्यामध्ये पळून न जाता या ठिकाणी फलटण चे आमचे विधानसभेच्या आमदार सचिन पाटील या ठिकाणी उपस्थित आहे त्यांच्या उमेदवाराचा पराभव करून सचिन पाटील या ठिकाणी आणि कुठेही पट्टन तालुक्याच्या वाटणी याची संपूर्ण काळजी महोदयांनी पट्टन तालुक्याचं पाणी पण नॅरेटिव्ह चुकीचं सेट करायची त्यांची परंपरा आहे ते त्या खात्याचे मंत्री असून सुद्धा त्यांना टेक्निकल नॉलेज नसल्यामुळे अशा प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवले होती ओके ओके ओके